हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे कढी. तर म्हटलं माझी साधी आणि सोपी कढीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूये. तर इथं दही चांगल्या प्रकारे तयार झालं आहे आणि मी इथं लसूण आणि मिरच्या बारीक करून घेणार आहे मिक्सरला दळून. तर मग मी आता हे बारीक करून घेते आणि मी साध्या पद्धतीने कढी बनवते. तर मी एकदम साध्या पद्धतीने आणि गावरान कशी कढी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला मग आता मी या मिरच्या आणि यात लसूण टाकलाय, तो मी आधी दळून घेते. इथं मी मिक्सरच्या भांड्यात जे दही होतं ते पण बारीक करून घेतलं. थोडं जाडसर जाडसर दही तयार झालं होतं, त्यामुळे ते मी बारीक करून घेतलं. आणि इकडे अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे. आता मी त्या दह्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालणार आहे. म्हणजे बेसन पीठ घातलं की थोडीशी म्हणजे कढी घट्टसर होती, त्यामुळे मी थोडं बेसन पीठ टाकणार आहे. आणि दही चांगलं आंबट झालंय, तर मी अगदी थोडंसं बेसन पीठ टाकून घेते. म्हणजे काही ठिकाणी बेसन पीठ घालत नाही, पण मी घालत असते की बेसन पिठाने मग कढीला चव येते चांगली.
मिरची नको टाकू.
तर मी हे आता व्यवस्थित मिक्स करून घेते. मी थोडं दह्यातच टाकून घेतलं. आम्हाला दही कढी आंबट आवडती, म्हणजे कसं काही ना आंबट आवडत नाही, तर मग आम्हाला आंबट आणि थोडासा गूळ म्हणजे आंबट गोड कढी मी बनवत असते.
मा आई मला पण माहिती.
हा, इकडे आमची रुई त्रास देती. मी काही करत असले का रुई मध्ये मध्ये असतीच. खेळ ना थोडा वेळ तिकडं जा. हम्म खेळती ना. मी कढी व्यवस्थित तयार झाली की मग त्यात थोडासा गूळ टाकत असते. आंबट गोड कढी एकदम छान लागते खायला, त्यामुळे मग आंबट गोडच बनवणार आहे. आता मोहरी आणि जिरं टाकून घेणार आहे आधी, आणि त्यानंतर मग हे बारीक केलेलं लसूण आणि अद्रक टाकणार आहे. ते सॉरी लसूण आणि मिरची टाकणार आहे, अद्रक नाही टाकत मी.
किती भाजी मिरची.
म्हणजे काही जण अद्रक पण टाकतात, पण मी नाही टाकत. मग मी हे नंतर टाकून घेणार आहे. तुम्ही कशा प्रकारे कढी करता हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मी अगदी सोप्या पद्धतीने कढी करते. खूप काही कढीसाठी मेहनत घेत नाही, अगदी सोप्या पद्धतीने तयार करते मी. तर तुमची काही वेगळी पद्धत असेल, काही वेगळी टेस्ट लागत असेल कढीची, तर ते कमेंट करून सांगा. आणि आम्हाला दोघांनाही कढी प्रचंड आवडते, त्यामुळे मी असं हा आमच्या रुईला पण आवडते बरं का, रुईला पण कढी आवडती, त्यामुळं मी सात आठ दिवसातून कढी बनवतच असते.
मला पण माहिती.
आणि ताकाची कढी काही चांगली लागत नाही, त्यामुळे मग दूध दूध आणून त्याचं आपलं घरीच दही तयार करून आणि मगच कढी बनवते. तर कढी छान लागते आणि खाल्ल्यावर कसं कढी म्हणजे असा पारंपरिक पदार्थ आहे की खाल्ल्यावर खूप छान वाटतं आणि आम्हाला दोघांनाही खूप आवडते, त्यामुळे मी बनवत असते.
मला पण माहिती.
हो, रुईला पण आवडती. आता मोहरी चांगली तडतडली आहे, त्यात जिरं टाकलं आणि लसूण आणि मिरचीचं वाटण मी चांगलं परतून घेणार आहे.
म्हणजे जेणेकरून कढी पण मिरचट लागू नये. काही वेळेस काय होतं, कढीला लसणाचा खूप वास लागतो किंवा मग कढी मिरचट लागती, तर मग तसं होऊ नये त्यासाठी हे वाटण चांगलं परतून घ्यायचं. इकडे तेल माझं चांगलं तापलं होतं त्यामुळे वाटण लगेच परतून झालंय. आणि थोडीशी हळद टाकून घेतेय. काही जण कढीत हळद पण टाकत नाही, पण मी टाकत असते. आता हे जे मी मिश्रण तयार केलेलं होतं ते मी टाकून घेणार आहे. म्हणजे बेसन पीठ टाकून आणि ताक ताकच म्हणू शकतो आता आपण. हे मी आधी टाकून घेते. आणि थोडंसं म्हणजे जास्त आंबट झालेलं होतं त्यामुळे थोडंसं किंचित सर पाणी टाकून घेणार आहे मी. म्हणजे कसं खूप आंबट पण खाल्ल्या नाही जात, आंबट आवडते पण जास्त पण आंबट नाही खाल्ल्या जात. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतेय. आणि कढीला शक्यतो म्हणजे उकळी येऊ देत नाही आपण. कढीला जर उकळी आली तर कढी खराब होऊन जाते, त्यामुळे मग कढीला उकळी नाही येऊन द्यायची, सारखं हलवत राहायचं. तर इकडे माझं सकाळी बरणीतलं मीठ संपलं होतं त्यामुळे मी बरणी घासायला काढली होती, त्यामुळे मग आता पुडीतूनच मीठ टाकते. बरणी थोडीशी आतून ओली आहे, मग मिठाला ओलसरपणा येऊन जातो, त्यामुळे मी असं पुडीतलंच मीठ टाकलं आता. आणि कढी शक्यतो हलवत राहायची, त्याला कढीला उकळी नाही येऊ द्यायची. तर मी आता हलवत राहणार आहे. आता मी यात गूळ टाकून घेणार आहे. थोडंसं म्हणजे चांगलं गरम झालं की गॅस बंद केला की मग गूळ बारीक करून टाकणार आहे. कढी गरम असते त्यामुळे गूळ विरघळून जातो त्यामध्ये. तर मी आता तुम्हाला याला चांगलं थोडं गरम झाल्यावर दाखवते. इथं कढी तयार झाली आहे माझी आणि बघू शकता तुम्ही किती अप्रतिम कढी तयार झाली आहे. आणि आत्ताच तोंडाला पाणी येतं ही कढी पाहून. आणि अशा पावसाळ्याच्या वातावरणात कढी आणि भात किंवा मग कढी भेळ इतकी छान लागती. तर तुम्ही पण माझ्या साध्या पद्धतीने कढी बनवून बघा, अशी कढी छान लागती. इथं कढी तयार आहे आणि मी इकडं भाताचं कुकर लावलंय, तर मग आता भात पण तयार होईल. सकाळच्या दोन पोळ्या उरल्या होत्या, तर म्हटलं आता कढी आणि भात असल्यावर त्या पोळ्या काय खाल्ल्या नाही जाणार आणि दुसऱ्या दिवशी तर त्या काही खाऊशी वाटत नाही, त्यामुळे म्हटलं आता याचा भुगा बनवून घेऊया. तर आमच्याकडे जो पोळ्यांचा भुगा, याला भुगा म्हणतात, आपण जो पोळ्या परतून घेतो कांदा टाकून त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात? म्हणजे काही ठिकाणी चुरमा म्हणतात, काही ठिकाणी तुकडे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही कुठल्या भागातून माझा हा व्हिडिओ बघताय, म्हणजे माझे व्हिडिओ कुठे कुठपर्यंत पोहोचले ते सांगण्यासाठी तुम्ही तुमच्या शहराचे नाव पण कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. तर मग मी आता हा भुगा परतून घेते, चांगला थोडा भिजला का परतून. आता मला आता आम्हाला जेवण करायचे आहे, तर मी हा भुगा परतून घेते.
कढी भात आणि भुगा असं एकदम साधा स्वयंपाक आहे. तर मी आता भुगा परतून घेते आणि आम्ही जेवण करून घेतो. चला मग या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.